नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ताईंचं स्वागत करते मी. तर बघा, हे आज माझे दसरा आहे सकाळी. तर दसऱ्याचे मी माझे कामं करते सकाळी लवकर उठून सण. तर दसऱ्याचे लवकर वगैरे आवरून सण मग पूजा करायची होती गाडीची. मग लवकर साडी वगैरे घातली आणि पूजा करायला आली होती. गाडीची वगैरे पूजा वगैरे करून घेतली. तो दीदी म्हणली, मम्मी माझ्या सायकलची पण कर म्हणली होती. मग दीदीची पण सायकलची पण गाडी गाडीची आणि सायकलची दोघं दोघांची पूजा केली. पूजा केली आणि मग आमच्या इथं तर राजवीर होतात, राजवीरच्या हातामध्ये मी ताट दिलं होतं, नारळ पण होतं फोडण्यासाठी गाडीला. मग ताट वगैरे घेतलं मी, हार घालायचं गाडीला, हार घालायचा बाकी होता. तर मग हार वगैरे घालून घेतलं. तर मग हार घातलेला होता गाडीला आणि सायकलला पण बाकी होता अजून हार घालायचा. तर मग सायकलचं पण ते दोरा लई छोटा होता, त्याच्यामुळं मग त्या गाडीला बसतच नव्हता. हे मग लय वेळ लागत होता गाडीला हार बांधायला म्हटल्यावरती. तर मग एकाकडचं बांधून घेतलं होतं मी, दुसरीकडं बाकी होतं बांधायचं अजून. तर मग तो पण बांधून घेतला आणि बाकी होतं की सायकल. मग सायकलला पण घेतला होता हार. मग सायकलला पण गुताले झाली होती हाराचे, त्याच्यामुळे मग दाताने वगैरे तोडून घेतलं त्याला आणि बांधलेला. आणि नारळ होतं, तर नारळातलं पाणी निघतं, तर झेलण्यासाठी ग्लास पण हातामध्ये होतात. नारळ वगैरे फोडलं आणि मग दादू म्हणला की माझं बाळ म्हणलं की मला पण नारळ दे, मागत होतात मला पण. त्याच्यामुळं मग लवकर उरकलं आणि बाहेर पण जायचं होतं. बाहेर पण जायचं होतं देवीच्या मंदिरात, दुर्गा देवीच्या मंदिरात जायचं होतं फिरायला. त्याच्यामुळे मग दीदीचे पप्पा, दीदी आणि छोटं बाळ दोघं पुढे निघत होते आणि मी मागणं होती व्हिडिओ शूट कराय करण्यासाठी. आणि बघितलं तर देवीच्या मंदिरामध्ये खूपच छान होतं बघण्यासारखं, म्हणजे व्हिडिओ वगैरे काढण्यासारखं आणि फोटो मस्त, पाणी वगैरे दगड वगैरे छान होतं. आणि तिथे छोटं बाळ पण होतं तिथं उभं राहिलेलं, मजा बघत होतं आमचं की व्हिडिओ वगैरे कसं काढतात कसं नाही म्हणून सण. मग आम्ही आतमध्ये जात होतो हळूहळू. आतमध्ये गेलो होतो तर लय भारी होतं आतमध्ये, तर देवीच्या मंदिरामध्ये लय छान होतं, म्हणजे असं फोटो काढणं वगैरे पण होतं. आणि ते देवीनं म्हणजे असं की लय प्रसिद्ध हे होतं आतमध्ये, की पुरं दगडामध्ये होतं, ह्याच्यामध्ये म्हणजे दगडामध्ये कोरलेली होती ती देवी. तर सुरू लय लोक जात होते आणि पुरं अंधार होतं आतमध्ये, लाईट पण नव्हतं, लाईट एक दोनच होते आतमध्ये. आणि देवीचं मंदिर लय खूपच मधामध्ये होतं. तर बघू शकतात तुम्ही देवीचं मंदिर आतमध्ये की लोक चाललेले आतमध्ये तिथं. इथं पण एक देवी होती. तर मग बघू शकतात लोक आतमध्ये चाललेले आहेत देवीच्या मंदिरात. किती छान आहे आतमध्ये, पाणी वगैरे पण होतं तिथं, टोंग्या एवढं पाणी होतं आतमध्ये जाण्यासाठी. आणि जागा पण खूपच छोटी होती आतमध्ये जायला ना. आतमध्ये गेलं की भीती वाटत होती तिथं, की कधी गेलं नव्हतं ना, पहिल्यांदा होतं जायला, त्याच्यामुळे लय भीती वाटत होती. दीदी तर नकोच म्हणली आणि दादूला तर मज्जाच वाटत होती आमच्या जाण्यासाठी. तर बघू शकतात किती भारी आहे आतमध्ये. तर तुम्हाला पण आवडलं असेल तर तुम्ही पण जाऊ शकतात दुर्गा देवीच्या मंदिरात. लय छान, खूपच छान आहे आतमध्ये पण गेले तर. आम्ही पण फर्स्ट टाईमच गेलो होतो मंदिरामध्ये. तर बघू शकतात तुम्ही, दीदीचे पप्पा आणि दीदी चाललेली आतमध्ये. मला तर भीतीच वाटत होती. मागं बघा आलं मंदिर. मंदिरामध्ये तिथं देवीच्या मंदिराजवळ गेलो ना पुढं तर फोटो काढायचं, व्हिडिओ काढायचं म्हटलं तर नो एंट्री सांगितली होती. त्याच्याकडे मी तरी काढलं पण देवीचा फोटो नाही आला तिथं, नाही सांगितलेलं होतं आतमध्ये. दीदीचे पप्पा म्हणले की नको काढू म्हणले. नंतर मग बाहेर आलो आम्ही दर्शन वगैरे घेऊन देवीच्या मंदिराचं. आणि बघू शकतात म्हणजे घेण्यासाठी तर भरपूर खूपच वस्तू होते इथं. तर दीदी पण मागत होती, दादू पण मागत होता घेण्यासाठी. तर दीदीचे पप्पा तर पुढं पुढेच जात होते, त्याच्यामुळं मग आम्ही काही घेतलं पण नाही, मी रिटर्नच आले तिथनं परत. खूपच छान होतं, म्हणजे जाऊन लय भारी वाटलं मंदिरामध्ये. तर चला मग, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबर करा.